ओम नमो आदे सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. मुलांच्या शिक्षणात, नशिबात, आरोग्यात अडथळे येतात का? घरामध्ये सतत भांडणे चालू आहेत का? छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होतात का? शांत राहत नाही, काहीतरी नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा असल्यासारखं वाटतंय का? तर त्याचबरोबर मी तुम्हाला सांगणार आहे दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय. अगदी छोटासा पण अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. हो, कारण की उद्या आहे कार्तिक अमावस्या. केला तर त्याचा परिणाम दुप्पटच नाही तर तीनपट होतो. यावर्षी आपल्या नशिबाने एक विशेष गोष्ट घडलेली आहे, कारण कार्तिक अमावस्येच्या आधी बुधवारी दशा अमावस्या आलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी कार्तिक अमावस्या आलेली आहे. म्हणजे दोन शक्तिशाली अमावस्या सलग 2 दिवस, ज्या आपल्या आयुष्यात खूप सकारात्मक बदल घेऊन येऊ शकतात. जसं की बघा, अमावस्या म्हणजे काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर साऱ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर 19 नोव्हेंबर 2025 रोजी वार आहे बुधवार, तर अमावस्या सुरू होणार आहे. तर समाप्ती होणार आहे 20 नोव्हेंबर 2025 रोजी, वार आहे गुरुवारी, तर दुपारी अमावस्या समाप्त होणार आहे. त्याचबरोबर अमावस्या म्हणजे काय, तर बघा, अमावस्याला चंद्र पूर्णेत कमी असतो. या दिवशी चंद्राची ऊर्जा कमी होत जाते आणि आपल्या आजूबाजूची नकारात्मकता वर येते असे मानले जाते. पण याच कारणामुळे अमावस्याला केलेले उपाय, प्रार्थना, दान, जप हे नकारात्मक ऊर्जा कमी करून घरात सकारात्मकता वाढवतो. आता दशा अमावस्या म्हणजे काय, तर महिन्यात येणारी सामान्य अमावस्या पण बुधवारी आली तर तिचा प्रभाव वाढतो. बुध हा ग्रह बोलणे, घरातील सुसंवाद, नोकरी, व्यापार, मुलांचा अभ्यास, मतभेद कमी करणे ह्यांना समजतो. म्हणूनच बुधवारी आलेली अमावस्या ही वाद कमी करण्यासाठी, नजरबाधा कमी करण्यासाठी, घरातील अवस्था कमी करण्यासाठी शुभ मानता. आता त्याचबरोबर बघा, कार्तिक अमावस्या वर्षातील सर्वात शक्तिशाली अमावस्या असे म्हणले जाते. कार्तिक महिन्याची अमावस्या म्हणजे दीपावलीचा काळ. या दिवशी लहान दिव्यापासून ते मोठ्या दिव्या, मोठे पूजा, प्रत्येक गोष्टी सात्विक असते. या दिवशी पितरांची कृपा जास्त मिळते, घरातील अडथळे दूर होतात, कर्ज कमी करण्यासाठी विशेष मानले जाते. पतीच्या कामात प्रगती, मुलांच्या नशिबात चांगले बदल, पैशाचा प्रवाह वाढतो, घरातील दुरावा कमी होतो. गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस. गुरुवार हा घरातील सुखसमृद्धी, शिक्षण, मुलांचे भाग्य या गोष्टीसाठी महत्त्वाचा. म्हणून गुरुवारी आलेली कार्तिक अमावस्या म्हणजे समृद्धी, पितरांचे आशीर्वाद, धनलाभ, शांतता या सगळ्यांची गोष्टी विशेष योग असलेला दिवस. आता त्याचबरोबर बघा, शुभमुहूर्त काय आहे, तर बघा, कुठलंही आध्यात्मिक काम योग मुहूर्त केलं तर त्याचा परिणाम दुपटीने वाढतो. जसं की बघा, ब्रह्ममुहूर्त सूर्योदयापूर्वीचा काळ, या वेळेत मेंदू शांत, वातावरण स्वच्छ आणि नकारात्मक ऊर्जा कमी असते. आणि बघा, सूर्यास्तानंतरचे पहिले 2 तास की म्हणजे दही भाताचा उपाय याच वेळेत तुम्ही जर केला तर तुम्हाला याचं धनलाभ किंवा तुमच्या घरामध्ये जे काही अडीअडचणी असतील तर ते नाहीसे होणार आहे. जसं की बघा, अभिजित मुहूर्त सकाळी 12 वाजून ते 12:45 मिनिटापर्यंत आहे. तर याने काय होईल, या उपायामध्ये ह्या टायमामध्ये तुम्ही जर उपाय केला तर कर्जमुक्ती, अडचणी निवारणासाठी उत्तम. आता बघा, अशुभ वेळ टाळावा. तर अशुभ वेळ म्हणजे काय, तर राहुकाल, गुलककाल, यमगंडकाळ. आता राहुकालामध्ये या वेळेत केलेले काम अडकतात, उलट परिणाम होतो. त्यामुळे या राहुकालामध्ये कुठलंही चांगलं काम करायचं नाही आहे. गुलककालमध्ये काम स्थिर होते पण फल मंद येते, उपायाला परिणाम मिळत नाही. त्याचबरोबर यमगंड काळ, तर काही नवीन सुरू केलं करू नये. या यमगंड काळामध्ये नवीन वस्तू खरेदी करायची नाही आहे, नवीन कामाला सुरुवात करायची नाही. आता त्याचबरोबर बघा, सकाळी काय करायचं, तर बघा, सकाळची विधी घरातील ऊर्जा बदलतात. जसं की तुम्ही स्नान केलं, स्नान केल्याच्या नंतर तुम्हाला काळे काळे कपडे घालायचे नाही आहेत, पांढरा आणि पिवळे कपडे घालायचे आहेत. त्यानंतर तुम्ही जर स्नान करून घर स्वच्छ केलं तर त्यांनी काय होईल, तर घरामधली नकारात्मकता धुतली जाते. घरामधलं धूळ, कचरा, तुटलेले सामान हे जर तुम्ही बाहेर काढले तर घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती बाहेर जाते. त्यानंतर हे सर्व झाल्याच्यानंतर तुम्हाला देवघर पूर्णपणे सजवायचं आहे. जसं की पाण्याने धुवून घ्या, आधी नवीन दिवा लावा, देवपूजा करून घ्या. जसं की चंदन, कमळ, धूप यांचा सुगंध घरामध्ये सकारात्मकता वाढवतो. त्याचबरोबर पितरांना नमस्कार करा. पितरांना नमस्कार करणे आपल्याला आपले आशीर्वाद देतात. त्याचबरोबर दानधर्म करा. आता दानधर्मामध्ये तुम्ही इथे भात, दही, अन्न, कपडे या दिवशी दिलेले दान विशेष फलदायक मानले जाते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी आवर्जून दानधर्म करायचा आहे. आता दही भात का करतात, तर बघा, दही हा थंड, शांत आणि सात्विक, राग अवस्था, वाद कमी करते आणि भात म्हणजे समृद्धी, अन्नधान्य, धान्याचा प्रवाह. घरात पैसा थांबून राहिल्यास तो मोकळा होतो असे मानले जाते. दही प्लस भात की हे जोड म्हणजे ऊर्जा शुद्धीकरण. याने काय होतं, तर नजर उतरते, अडथळे दूर होतात, कर्ज कमी होतं, पतीचे नशीब उघडते, मुलांची प्रगती होते, घरात शांतता येते, 24 तासात बदल जाणवतो. आता त्याचबरोबर बघा, हे सर्व झाल्याच्यानंतर अत्यंत प्रभावी उपाय जो म्हणजे मी तुम्हाला आज सांगणार आहे. जसं की बघा, दही भाताचा उपाय. दही भात तयार करा. दही भात करताना तुम्हाला जेवढं एक वाटी तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे. आता तुम्ही बोलता की ऑलरेडी मी भात शिजवलेला आहे, जसं की शिळा भात असेल तर तुम्हाला या उपायाला शिळा भात घ्यायचा नाही आहे.
तुम्हाला या उपायाला तुम्हाला आवर्जून एकच वाटी भात घालायचा आहे. तुम्ही तुमच्या खाण्यासाठी दुसरा भात वापरू शकता, दुसरा भात तुम्ही शिजवू शकता, पण या उपायाला तुम्हाला एकच वाटी भात शिजवायचा आहे. तुम्हाला शिळा भात अजिबात घ्यायचा नाही आहे. भात शिजवताना तुम्हाला एक चूक करायची नाही आहे. भात शिजवताना तुम्हाला मीठ टाकायचं नाही आहे. भात तुम्हाला हा अळणी शिजवायचा आहे, या गोष्टीचं लक्षात घ्या. त्यानंतर एक वाटी दही घ्या. दहीमध्ये एक चिमूटभर थोडीशी साखर टाका. दही आणि भात मिक्स करा. मिक्स केल्यानंतर घरातील इडापिडा दूर होऊ दे, पित्र प्रसन्न होऊ दे, पती मुलांचं सर्व काम सुरळीत चालू दे असं तुम्हाला बोलायचं आहे. घराच्या चारही कोपऱ्यात फिरवून तुम्हाला हळूहळू शांतपणे प्रत्येक कोपऱ्यात वाटी नेऊन तिचा स्पर्श करून आणा. प्रत्येक वाटी एका एका भिंतीला लावल्याच्या नंतर तुम्हाला एक बोलायचं आहे, घरातील इडापिडा दूर होऊ दे, पित्र प्रसन्न होऊ दे, पती मुलांचं सर्व काम सुरळीत चालू दे, हे तुम्हाला आवर्जून बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा देवघर हात धुवून दिवा लावून परत प्रार्थना करायची आहे. परत अगरबत्ती वगैरे तुम्हाला लावून घ्यायची आहे. त्याबरोबर तुम्ही जर हा उपाय केला तर या उपायानंतर काय होतं, भांडण होत नाही, नकरमत्ता बोलणे नाही, जुने वाद पुन्हा काढू नका, उरलेला भात घरात आणू नका, मांसाहार टाळा आणि अपशब्द बोलू नका, हे करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही बघा, हा उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला हा भात प्रसाद म्हणून सुद्धा वाटायचा नाही आहे. तो जो काही थोडा थोडा जो काही आपण एक वाटी भात शिजवला होता तो भात जर उरला असेल तर तुम्हाला तो भात आहे ना घरामध्ये अजिबात ठेवायचा नाही. घराबाहेर तुम्हाला झाडाखाली किंवा कावळ्याला द्या. आवर्जून तुम्ही हा भात कावळ्यालाच द्या. झाडाखाली जरी ठेवला तरीही चालेल, जेणेकरून पशुपक्षी तो भात खातील. त्याचबरोबर तुम्हाला 24 तासामध्ये बदल जाणवतो, घर हलकं वाटेल, वाद कमी होतात, कामाची गती वाढते, पती मुलांची अडचणी दूर होऊ लागतात, हे तुम्हाला तुमच्या डोळ्यासामने दिसेल. त्याचबरोबर उपाय साधा आहे, पण श्रद्धा, शांती आणि सात्विकता असेल तर त्याचं फल खूप मोठे मिळते. त्या तुमच्या घरातही सुखशांती आणि समृद्धी नक्की यावे. पितरांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना कळेल की उद्या कार्तिक अमावस्येला नक्की हा उपाय आवर्जून सर्वांनी करा. कमेंटमध्ये ओम नमो आदेश लिहायला अजिबात विसरू नका. सर्वांना धन्यवाद.